मी अतुल भोपळे आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार, आज रात्री कर्जमाफी होणार, सरसकट कर्जमाफी होणार, तीन लाखापर्यंत कर्जमाफी होणार. तुम्ही अशा बऱ्याचशा बातम्या यूट्यूबवर आणि फेसबुकवर पाहिल्या असतील, पण खरंच शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार काय की हे बातम्या फेक आहेत? तर राज्य सरकारने अजून कोणतीही कर्जमाफीची घोषणा केलेली नाही, हा महत्त्वाचा पॉईंट. म्हणजे हे बातम्या जे जुने व्हिडिओ देवेंद्र फडणवीस जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांचे व्हिडिओ जुने दाखवले जात आहेत. बाकी उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, अजितदादा पवार उपमुख्यमंत्री यांचे जे जुने व्हिडिओ दाखवले जातात की कर्जमाफीची घोषणा करण्यात आली, आज रात्री कर्जमाफी, हे सर्व व्हिडिओ फेक आहेत. राज्य सरकारने अजून कर्जमाफीची कोणतीही हालचाल सुरू केली नाही, पण अशी सांगण्यात येत आहे की अर्थसंकल्पामध्ये होण्याची शक्यता आहे. बरेचसे माहिती मिळत आहेत की अर्थसंकल्पामध्ये होण्याची, जो अर्थसंकल्प आता दोन महिन्यानंतर म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्चमध्ये अर्थसंकल्प होणार आहे, त्याच्यामध्ये घोषणा होण्याची शक्यता आहे. पण याच्यात शेतकऱ्यांची दिशाभूल केली जाते की कर्जमाफी होणार, हे होणार, ते होणार, फेक व्हिडिओ टाकले जातात. तर याच्यावर हे खरी बातमी आहे आपल्या चॅनलवर की अजून कर्जमाफीची कोणतीही घोषणा केली नाही, अजून कोणत्याही प्रकारची कर्जमाफी जाहीर केली नाही. पण राज्य सरकार जे महायुती सरकार स्थापन झालेलं आहे या सरकारने अगोदर सांगितलं होतं की आम्ही सत्तेत आल्यानंतर कर्जमाफी करू, पण अद्यापही कोणती हालचाल सुरू झालेली नाही आणि कोणतीही कर्जमाफी जाहीर झालेली नाही. शेती संबंधीची प्रत्येक बातमीसाठी आणि खरे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.